काय पाहिजे टायगर? पाणी पाहिजे ग. वॉश बेसिन जवळ जातोय.
नको ओरडायला, ओरडायला लावू त्याला.
हा.
ओरडायला नको लावू.
नको ओरडा. येते बा, आणला बाऊल, आणला आणला आणला. तर ते दादानी बाऊल आणला. हा, द्या द्या. ह्याच्यात थोडंसं द्या, जास्त देऊ नका.
घे रे सुमित.
उघड उघड समीत, उघड लवकर त्याला. पाण्यासाठी ग उभा राहिलाय. उलटी करून दमला पोरगा माझा. थोडंसंच दे समीत, सुमित. हां, बस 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 बस.
बस रे.
उलटी कराल तो पूर्ण गाडीत, नाही तर तेवढं पाणी पिलं तर. आणि आता देऊ नको अजिबात. यांना ऑर्डर द्या पटापट.
उद्या आपण तिकडे ते मिसळ खाऊ.
बिचारा बघतोय रे छासकडे.
एसी झालेली आहे.
टायगर, छास पाहिजे तुला? छास. पाणी पिलाय आणि तेवढं आता गाडीत उलटी करून काढणार आहे. शांत खाली झोप जरा, झोप खाली झोप. सुमितकडे बघतोय हा काय पितोय, मला का नाही देत?
थंड वाजते ना.
हे बघा, अर्धी बॉटल पाणी दिलेलं आहे टायगरला. आणि आता देऊ नको सुमित, देऊ नको अजिबात.
पंखा बंद करू? एसी चालू आहे.
झोपू दे.
थंड वाजते ना.
हां, कर कर, पंखा बंद कर, एसीच राहू दे. ऑर्डर आलेली आहे आमची. मसाला पापड आलाय पहिले. हां, द्या.
मला एकट्याला एक दे.
हो का? तुला एकट्याला एक का?
या आपण दोघं इथं बसते का तू?
हम्म.
ये इकडं.
पिशवी काढले.
हा, राहू दे, काय नाही, राहू दे तिथं.
चला चला, पापड फटाफट खाऊन घ्या हो.
तो थंड झाल्यावर का फायदा मग?
मस्त.
म्हणून बोललो.
खूप भूक लागले आणि पहिलीच ऑर्डर मसाला पापड आलेली आहे स्टार्टरमध्ये आम्हाला.
दे इकडं. जेट.
मस्त.
चायनीज.
बरं झालं लवकर आलो.
पिशील यार, जास्त थंड आहे म्हणून पित नाही काय?
मटन हंडी, रोटी. वा, मस्त.
प्लेट तुमची काढली ना?
हां, ती मटन हंडी.
मटन हंडी आहे का चिकन हंडी आहे?
ही प्लेट.
टायगरसाठी काहीच नाही, काहीच नाही. टायगर रुसलाय, पण टायगरला दिलं ना तर टायगर माझ्या भोवती सगळा गाडीमध्ये मस्त हे करेल.
मला बटर
यार.
काय नाही, आता खा. बटर वगैरे काही नाही, जे मिळालं ते खा पटापट.
मीठ टाक.
लय भूक लागले.
रोटीवर.
हा, बटर बरोबर.
बटरची फिलिंग होई येईल तुला.
मग
आणि यातलं ऑइल काढून खा.
मला तो पिझ्झा फक्त हे द्या. फक्त हा रस.
रस्सा देऊ?
खावा आणि मला टेस्ट सांगा कशी आहे ती प्रांजलीची. मस्त.
हम्म. खूप मस्त.
मस्त आहे ना? मस्त लिंबू मारके आता. सुमित, मला टेस्ट सांग.
हा, एक नंबर आहे.
खाल्लास?
हा.
आता मी पण टेस्ट करते.
खूप छान आहे.
बघतोय यार.
कांदा त्याला बघू दे त्याला एक
कशी आहे टेस्ट?
राईस
तास.
जिरा राईस देऊ साधा?
जिरा राईस हा.
फुल आणू?
हो, दोन आण.
दोन ना?
दोन हे राईस खाणार ना तुम्ही?
दोन फुल.
हा, मी थोडूसा खाईल.
दोन फुल आणि एक वाटी डाळ आणा. वाटी असते ना, दाल तडका.
त्याला एक तास आपण असंच ठेवूया, त्याच्याने काय होत नाही. पण गाडीत किती त्याची हालत होईल बघितले ना, किती उलट्या करतो.
हम्म. उलटा करतो तो खूप.
मग तर तुम्ही पण म्हणाल की ताई टायगरला का नाही काय दिलं, आईस्क्रीम द्या. आईस्क्रीम पण दिलं ना तरी तो उलटी करतो. मग त्यापेक्षा काय करेल, घरी गेली नाही की जाताना तिथून फाट्यावरून घेईल आईस्क्रीम, घेईल पाणी घेईल भरपूर, त्याला काय जे लागेल तेवढं घेते, पण घरी गेल्यावर, इथं नाही.
हम्म. गेल्यावर.
त्याचा पण त्याला त्याच्या वाटेचं जे जे खायचं राहिलं ते सगळं त्याला तिथं घरी गेल्यावर देणार.
हम्म.
तर चला सर्वांनी जेवायला या.
कसं आहे? मस्त आहे ना?
मस्त टेस्ट मस्त आहे. मटन हंडी मागवलंय.
जेवा. हम्म.
कुठे जायचं?
फुल HD sound आहे बाबा.
फायनल.
फुल HD sound आहे आपल्या टायगरचा.
टायगर बोलतोय चला चला घरी चला. घरी जायचं? बरं बरं चला चला चला. हा पकड पकड, हात पकडतोय, चला. ए आवाज कमी करा नाही तर गप गप. अरे गप. ए पट्टा पट्टा बांधू, सगळी लोक पळून जातील. गप्प बस. मी काहीच नाही केलंय, तोच ओरडत बसलाय बघ. हो चला ना आता, तुम्ही का उभी राहिलेत? हे पट्टे घ्या, चला तिकडं. अरे मी नेते त्याला, पण तुम्ही मागं या, नाही तर मग तो परत तुमच्याला शोधायला इथं येईल म्हणून बोलते.
मी काय बघू आता?
बिल पकडा ना हातात, तिकडे घेऊ चला.
चल.
हा चल टायगर, एक मिनिट हा जरा. हा मग काय नाही करणार, काय नाही करणार.
German.
नो नो नो, चल Tiger.
काय नाव आहे? Tiger.
No no no, सरळ चल, सरळ चल. थांब थांब, जाऊ नको, थांब थांब इथंच थांब, इथं दादा आलाय, थांब.
या इकडे चल.
इकडे या. ये पळ. ती मावशी नाही ना मागं होती ती, तिच्या मागं लागलेला भुकत होता तिला. थांब थांब, जायचं, थांब, पैसे नाही द्यायचे, थांब इथं.
तुम्ही पकडे पडता.
हे पान घे चॉकलेटचं, कितीला आहे?
मला चॉकलेटचं नको, मला साधेवाले, आम्हाला दोघांना साधेवाले दे.
मला साधावाला एक पार्सल द्या.
तू चल टायगर, पान खाणार आहेस तू? हा खाशील. चल तिकडे गाडीजवळ चल. हा चल गाडीजवळ, लांब पळू नकोस हा, इकडे हो. हा सू करायचीच.
कुठे गेले
थांब रे थांब, त्याला सू करू दे.
तुला भरू? हा कर मोठा हे बघ.
चॉकलेट पान तुम्हाला खायचं आहे? खाल्ला तुमचं पान तुम्ही?
मी मसाला पण खाल्ला.
हे बघ,
सगळं मिक्स करा ते खाऊन
मस्त आहे ना पान आशू? तू चॉकलेट घेतला? पान बाहेर येलं. इथलं पान एक नंबर मस्त. तर आता आमचा अर्धा प्रवास झालेला आहे. आता अर्धा बाकीचा जो प्रवास आहे तो आता घाटामध्ये.
तुम्ही आमच्या मागे होते का?
हा.
अरे मग यार सेट आवाज तर द्यायचा
मी
अच्छा, मग
ना.
बोललो बोललो जर सुमित असेल तर मग हा त्यांचाच कुत्रा आहे बोललो.
आवाज द्यायचे ना.
आणि या ताईंचा नेहमी व्हिडिओ बघतो मी.
अच्छा अच्छा अच्छा.
हा हा हा.
तर आपल्याला हे बघा, आपले Subscriber भेटलेले आहेत.
the German.
तुम्ही कुठले?
मी हे काय पारगावला इथं घर आहे माझं. हे बघा समोरच आहे बघा, हे नदीच्या बाजूला.
इथलेच का? अच्छा, मी येणारच आहे.
तिकडे.
येणारच आहे आणि मी नेतवडचा आहे.
हा काय?
नेतवडचा आहे, नेतवड आहे ना आपलं,
हो हो.
हा हा
हा तिथलचं आहे मी. आणि इथे घर बांधले, नातेवाईक होते म्हणून जरा लोकेशन चांगलं वाटलं,
हा हा हा.
हा हा.
मग नदीच्या बाजूलाच घर बांधले पारगावच्या इथे.
मी तिकडनं ओव्हरटेक केली गाडी, बोललो ह्याला बोललो, माझ्या मित्राला बोललो.
अच्छा अच्छा.
याला पाहिलं होतं तुम्ही?
हा हा गाडी हा.
टायगरला पाहिलं का? या ना इथून, या ना असे या.
काय चावतं नाही ना?
नाही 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 नाही, चावणार नाही.
नाही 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 नाही,
या या.
तरी
बिंदास या.
टायगरचे सबस्क्रायबर आहेत आपले.
काय
कुठ
गावचे गावचे.
काय तर मी मी त्यांना बोललो गाडीवर पोलीस लिहिलं का बघा, पोलीस असेल तर हात तोच आहे आणि त्यांचं नाव
टायगर? हा.
हा हा बरोबर आहे.
सुमित आहे बोललो.
अच्छा
मग ते आरशातनं बघितलं मी, पोलीस लिहिलं, बोललो हेच आहे.
अच्छा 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 अच्छा.
चाल
जातो टायगर? नाही
चाल,
लावा हात त्याला बिंदास, सोडा त्याला, काही ना करणार.
नाही नाही, काय नाही काय नाही नाही.
काय तरी ये.
तुम्ही इथलेच आहेत, गावचेच आहात का मुंबईचे?
चल.
येणारेच आहे.
काय काय
अच्छा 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 अच्छा.
काय?
काय नाव आपलं सर?
मी मी अंकुश ढोले. हा, राहायला कल्याणला आहे मी.
अंकुश ढोले ना? कल्याणमध्ये येणारे येणारे येणारे.
हा, पण गाव माझं जुन्नर, येणार आहे. येणार.
अच्छा अच्छा अच्छा.
आता ते बोलतो मित्राला सुट्टी आहे.
म्हणजे तुम्ही आमची गाडी आता हे थांबवली म्हणून तुम्ही युटर्न मारून आले?
त्यांनी तसं नाही, त्यांनी
हा,
अच्छा
गाडीमध्ये पाहिलं टायगरला आणि सुमित
अच्छा.
तुम्हाला मी सावरण आहे ना, सावरण्यापासून ओव्हरटेक करतोय.
हा, तिथून तुम्ही आम्हाला पाठीमागून. हा, अच्छा अच्छा, पाहत आले.
हा, सावरण्यापासून. नंतर बोललो पोलीसचा बोर्ड मागे नाही आहे, नंतर ते ट्रॅफिकवाले बघत राहिले, हे एवढे का जोरात चालले आहेत? तर मला मेन ह्याला बघायचं होतं की हाच आहे का तो.
<laughs>
टायगरला.
आला ना? नाही का रेंज नाही का?
हा हा.
आहे रेंज.
चिलापी
बाबा नमस्कार.
नमस्कार, बरं आहे का?
किती मोठ्याने बाबाला आवाज दिला. बाबाकडे फक्त चिलापीच आहेत. मोठे आहेत का छोटे आहेत बघू द्या.
नाही, अशी आहे बघ.
फ्रेश आहेत का बघू द्या.
हा, फ्रीज.
ते अच्छेच दिसतात. नुसते चिलापी आहेत काय?
अच्छेच आहेत ना चिलापी. दुसरा मोठा मासा काय आहे का?
नाही ना, मोठा काहीच नाही झाला, खपला होता तो.
अरे खपला होता म्हणजे होता का?
हा, होता, संपला तो.
शे आता घेऊ का हो? चिलापी कशी आहेत?
तिला बी 40 रुपये पावशेर आहे.
काय आता बाबा, आता काय करू, घ्यावं तर लागणारच आहे काहीतरी. तू घेतेच हो ना. दुसरी मच्छी घ्यायला हे ना. द्या बाबा, काढा.
किती करू?
हे बघा, आता आम्ही गावाला पोहोचलोय. म्हणजे मच्छी घेते मी इथे. तर आता काय टेन्शन नाही. आता टायगरला फुल पाणी आणि आईस्क्रीम घेणार आता पुढे फाट्यावर गेल्याच्या नंतर. तर पहिले पाणी पाजून घेते, कारण उलटी झाल्यावरती काय हालत होते ते मला पण कळालं. मला सुद्धा एक उलटी झाली त्या गादीमुळे. कसं झालं, मला व्यवस्थित बसता नाही आलं.
म्हणजे एकदम अवघडल्यावानी बसायला झालं ना टायगरला मला. मग मी ते गादीची हवा काढून टाकली आणि आता हे झालं. तर उलटी झालं झालं मला एवढं चोकाट पडलं ना, म्हणजे पाणी पियायला हे झालं. मग बाबल्याची काय हालत झाली असेल. उद्या सकाळी भेटेल का मस्त मोठा मासा?
उद्या एकादशी आहे.
मग आता उद्या तुम्ही येणारच नाही का?
परवा भेटेल. नाही, उद्या नाही येणार मी.
हे बघा, आम्ही आता पोहोचलोय गावी, आमच्या घराजवळ आलाय आमचं घर. आम्ही वाड्यामध्ये आलोय आणि आता किट्ट्या आहे का बघूया टायगरला. किट्ट्या येतोय का इथं उड्या मारायला? किट्ट्या तर काय आहेच नाही वाटतं.
काय म्हणतो तो, अशी चांगली घेतली असती ना
बरं आहेत का? हो.
भीमाच्या इकडे घालून.
तर आता आम्ही फायनली घरामध्ये पोहोचलोय आणि बाबल्या तर फिरतोय तिथं सगळ्या मित्रांबरोबर, सगळा किलबिल परिवार आहे. टायगर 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 करतायत. ए तागुडी चल, अरे पडशील. ये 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 ये, आले आली आली बाबुली आली, या बघ. अरे दर्जा लाव, दर्जा लाव, नाही तर परत बाहेर जाईल तिथे. आता घरात पोहोचलोय आणि वाजले संध्याकाळचे 6. तर टायगरला आता मी पहिले काहीतरी खायला देते. आणली गाडी आपली, गाडी आणली. तुम्ही आले, तुम्ही आम्हाला दिसले कसे नाही मग?
मी गाडीवर असेल.
गाडीवर आले, बरोबर.
तुमचं काय चालू आहे?
हा?
तुमचं काय चालू आहे?
अरे बघ, हे सगळे भिजली मी. हे असं आले आले आम्हाला असं करायला लागतं, पाणी बिनी भरायला लागतं. मी तुम्हाला म्हटलेलं आमच्या इथे कोण हे नाहीये, घरात राहणार नाही. आम्ही टाळा उघडून मग चालू. आता पसारा चाललाय सगळा.
हा.
पसारा म्हणजे सगळं आवरायचं, काय बोलावं ते सुचत.
कारण त्यांना भूक लागलेली आहे जोराची.
हा ना, मला उलटी झाली गाडीमध्ये.
हम्म.
ते टायगरला घेऊन बसून मांडीवर बसून बसून ना मग एवढं खाल्लेलं तेवढं उलटी करून काढली.
हा.
मरणात लय जोरात उलटी झाली. बापरे, आताही दुखतोय माझा बघ, अंडा उचलत नाही.
हम्म. गोळ्या आणल्या ना तुम्ही? गोळ्या खावा.
हा ना. आता हे दाखवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला की इथं आलं की अशी आमची परवड असते, म्हणजे परवड नाही म्हणायचं, पण आता आपलंच घर आहे तर आपल्यालाच करायचंय ना.
हम्म.
इथं कोण आहे दुसरं?
हम्म.
आम्ही सगळे स्थायिक मुंबईचे. यायचं तर आता एक दिवस तर थोडीफार मेहनत घ्यावीच लागणार. नशीब पाणी घरचं आहे आपलं, बोरचं आहे, बटन दाबलं, लाईट असली की पाणी मिळतं.
हम्म.
तर आता प्यायचं पाणी भरून घेते बरोबर. त्याच्यानंतर टायगर कुठे गेला? तो कुठे बसला आता? तो नुसता पाठी पुढं पाठी पुढंच नाचतोय.
बाहेर आहे.
हा बघ टायगर आला.
कुठे कोणता टायगर आलाय?
हा बघ,
टायगर, काय झालं?
या गावचं पारगावचा टायगर आहे.
तुम्ही कधी आले दादा?
मी बुधवारी
हो तिकडे चालू आहे ना नळ?
मतदान होतं ना इथं, मग बुधवारी झालं.
हा हा काय?
हा, मग
हा ना, हे काय मग दूध द्या ना मला, दूध दादा, दूध द्या ना,
काय
दूध दूध द्या आम्हाला, दूध गाईचं.
दूध दूध गाईचं
आता काय का पण ते दूध बरोबर आहे का? आता 5, 6, 6, 7, 7 महिने झालं.
चायला द्या ना,
झालं बा, मग बघ मग काढले हो मग आज
द्या. आता मी काढू का त्याला? काढायला जाऊ
काढाय गेलाय तो.
त्याला सांगा ना, पैसे देते मी.
अरे हा मग मला तिथे पैसे तिथे पण ते
चाय पुरता पाहिजे मला, काय दूध प्यायला नाही पाहिजे. मी काही काय वजन वाढवाय नाही आले. मला चायला दूध द्या, आता चाय बनवायची. अरे कोणी बंद केलं? आज मच्छी आणली बघ मी तुझ्यासाठी, चिलापी.
वरचा हा चिलापी आणली आहे आणि ही मला खूप आवडते, ही छान आहे.
बाबा ते बाबा कापत होते, आवडते ना?
हम्म.
आता उद्या नाही परवा भेटेल, उद्या एकादश आहे बोलले, तर उद्या बोलले मच्छी मी नाही विकायला येणार, तर मग ते बाबा बोलले परवा, मग परवा आपण जाऊन मोठी मच्छी आणू आहे ना.
हा मोठी मच्छी आणू आपण, सगळे जाऊया. टायगर टायगर जाऊया, जायचं ना आपण मच्छी आणायला.
मग जायचं ना.
बिचाऱ्याचे हाल हाल झाले गाडीमध्ये बहुत सारे.
लय हाल झाले बिचारे, लय म्हणजे लय हाल झाले.
आता जेवला तो.
चालू आहे.
दोन्ही चालू केले.
मेथीची भाजी, चिलापी मच्छी, भाकरी
उचल आणि म्हातारा माणूस
आणि मटकी. म्हातारा माणूस बघा
थंडी खूप आहे.
कोळबी आली.
कोळंबी झाले आणि उसळ मटकीची एक नंबर बेत जमलाय. सुमित कधी बाजरीची भाकरी खात नाही, पण तो पण आज बाजरीची भाकरी खातोय. आणि हे काश्मीरमध्ये आले दोघं जण, त्यांना एवढं थंडी वाजते.
फुल गारट आहे.
मला पण वाजते, मला पण वाजते. या जेवायला.
आणि एक आमचा कुठं गेलाय बाहेर मित्राबरोबर, तो काय आलाहीच नाही अजून, बाहेर बसलाय शेकोटी करत. टायगर बसलाय इथं, टायगरला पण मस्त गार लागतंय. आणि आता हे खातो आम्ही. एवढं येऊन स्वयंपाक केला आणि सोबतच भात, बस भात सांगायला विसरली.
हे माझी फेवरेट आहे ही, मस्त खूप छान लागते, खूप छान
मच्छी छान ना गावची,
चिलापी
लागते
गावची चिलापी
चिलापी.
चिलापी.
मस्त लागते आणि टेस्ट चांगली आहे ना, मीठ वगैरे बरोबर आहे का?
सगळं परफेक्ट आहे.
चला, तुला आवडली का रे मेथीची भाजी?
हो.
पहिले नाही नाही म्हणत होता,
तो बोलतो 4 महिने राहायला पाहिजे इथं.
नाही तो म्हणतोय गावाला 3 महिने राहायला पाहिजे, 2-3 महिने, मग त्याची बॉडी चांगली अजून बनल, अजून खली बनल तो खली.
हम्म. हम्म.
आता दया आहे, नंतर खली बनल आहे ना.
हम्म.
चला आता आम्ही जेवून घेतो.
जेवलात?
शंपी बाबू, हा टायगर पण मच्छी खाल्ली आहे बघा, माझ्या टायगरनी पण, त्याला पण लय आवडल्या गावची मच्छी बघा. मी काटे वगैरे काढून त्याला दिलेले आहेत सगळे, पण तो काटे पण खायला बघतोय
हम्म. एक मिनिट. हम्म.
है ना. त्याला सेपरेट अशी हळद टाकून उकळवलेली. बाबू ते खा, खा ते खा सगळी. तर टायगर गावाला आला ना तर गावची मच्छी टायगरला आवडते. मुंबईला अजिबात मच्छी खात नाही हा, पण गावची मच्छी म्हणजे टायगर खातो. तर तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही जेवले टायगरला नाही, तर टायगरचं नेहमीच आहे, तो आम्हाला पहिले जेवा म्हणतो, नंतर मला जेवण द्या.
हम्म. हम्म.
आमच्या आधी तो कधीच जेवत नाही, एवढा माझा टायगर गुणाचा आहे.